सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक एक वर एक गाडी बाद झाली. एक सुटलाय का दोन? लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते आणि वजीर तेजा. लढत लढत अतिशय सुंदर. एकदा लढत चालू झाली. सात गाड्या, त्यातल्या पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा तेवढा सुंदर असा गडी क्रमांक दोन पळतो आहे आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. गाडी क्रमांक तीन सुटला. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. दोन गाड्या पाहतात. पलीकडे पळतोय पुष्पा आणि माणिक आणि तास क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळते वाखणवाडी वाईकरांची. सुंदर अशी गाडी पळते पलीकडे पुष्पा आणि माणिक. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विजू ड्रायव्हर सातारोडकर. अतिशय सुंदर. मागे चार लावून घ्या. एक नंबर मधला तिघ जण येणार. याना बाहेरून येणार. इकडे मोरदरीकरांचा आर्मी आणि कबाली पर्याय दोन्ही आदत आहे. लढत चालत पर्याय दोन्ही आदत मध्ये आणि इकडे कबाडीमध्ये अटी तटीची लढत शेवटच्या क्षणाला. कनिष्का सागरराजे गाडगे आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे यांच्याकडून नितीन ड्रायव्हरला पाचशे रुपये, चेतन ड्रायव्हरला पाचशे रुपये आणि समायोजन कर्त्यांना पाचशे रुपयाच्या इनाम आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळतीये. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. चला सहा.